श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान शुकाचार्य महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातापितृभ्यां नमः. सजेते सिंधुर्वदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासर्मणिरिव तमसां राशिनाशयति विघ्नानां. या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानन्दमाधवं. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्ण वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुष्यं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमल मिलल्लोचननीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुर्यतमण्डनं रामचंद्रं. श्रूयतां देवदेवेषु नारायण जगत्पते त्वदीय अवधानेन श्रीशुभा कथा स्वस्ति अस्तु सदा सन्मंगलदायिनी. वक्तृत्व श्रोतॄणां कलिकल्मषापनोदन कुठतरी स्वस्ति श्रीमद्भागवत ग्रंथ संबंधिनी कथा प्रस्तूयणे. अत्र श्रोता वक्ता सावधाना भवन्तु तथा श्रवणमन्तु. सच्चिदानंद समर्थस्तु. विभो भक्तीने मोक्ष ही तुच्छ केला, गुणा गावया वेद तू ही भुकेला. जरी पावलो स्वर्गी नदी चंद्रभागा, नमस्कार माझा तया पुंडलिक वरदा
वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम
गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान
भगवान की,
भगवान शुकाचार्य माऊली ज्ञानेश्वर महाराज
महाराज
महाराज की जय, महाराज की जय,
जगद्गुरु संत तुकाराम महाराज सेवालाल महाराज की,
की जय,
जय.
पंढरीनाथ भगवान सर्व संतन की जय.
भगवान की।
जगदंबेचा उदयोस्तु. भवानी माता की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं नारायण वंदे, कृष्णं वंदे व्रजप्रियं, कृष्णं द्वैपायन वंदे, कृष्णं वंदे पृथासुतं. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. अनंतकोट ब्रह्मांड नायक जगन्नियंता जगदीश्वर त्या परमात्मपदी आपण सर्व वंदना करून आजच्या पुण्यमयी पवित्र अशा भागवत कथा सत्राला आरंभ करूया. योग्य असेल अवश्य घ्या, मग तो कोणी का असेल त्याचा सल्ला अवश्य घ्या, ज्या सल्ल्यामध्ये हित आहे. मला हे पाहायला मिळालं. कन्या विक्रमण बरंचसं काही नारद बोलले, हे भागवत आहे बाबानो. किती जरी वेळ आपण 5 तास 6 तास जरी सांगितलं ना, या कथा संपणाऱ्या नाही, संपवायला लागतात. ओघा ओघाने पुढे जावं लागतं. नारद आपल्या चिंतेचं कारण सांगू लागले. अट्टशूला जनपदा शिवशूला द्विजातया कामिन्य केशशूलिन्य संभवंती कलाविह. किती किती अधर्म मला पाहायला मिळाला हे पाहून साधू खजील होतो बाबानो, दुःखी होतो, पण बोलता येत नाही. कोण ऐकायचं त्याचं, कोण त्याच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं? किती तळमळून जरी सांगितलं तर काय पाहायला मिळालं मला. अरे अन्नदान करावं माणसाला, सर्वाभूती अन्नदान. भुकेला आहे त्याची भूक जाणावी, जेवू खाऊ घालावं, पण मला अन्न विक्रय चाललेला पाहायला मिळाला. अट्टशूला जनपदा, अट्टम अन्नम शूलम विक्रते. अट्ट शब्दाचा अर्थ आहे अन्न आणि शूल म्हणजे विकणे. अन्न तयार करून माणसं विकायला लागले. हा अधर्म मी पाहिला. शिवशूला द्विजातया, शिव म्हणजे वेद, शूला म्हणजे विक्रय करणे. ब्राह्मण जाती वेदाचा विक्रय, ज्ञानाचा विक्रय करू लागली हे पाहिलं. ज्ञानदान करणे हा धर्म आहे, विक्रय करणे अधर्म आहे, आणि ते करू लागले. मला दुःख झालं. कामिन्य केशशूलिन्य संभवंती कलाविह. कामिन्य म्हणजे स्त्री केशाचा विक्रय करू लागली. केश शब्दाचा अर्थ वेगळा, केशम भगम शूलम विकृते. हा अधर्म मला दुःख देता झाला. अरे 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 अरे, आताशी कलियुगाचा आरंभ झाला आणि हे मला पाहायला मिळाले. ही काळजी कोणाला वाटते बाबांनो? तगमग कोणाला वाटते? सचिंत कोण बनतो? साधू संत. नारद बोलू लागले, बंधो हे मला पाहवलं नाही. मी विचार केला, चला सांप्रत कालामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा अवतीर्ण झाले आणि बाललीला वृंदावनामध्ये केल्या, गोकुळामध्ये केल्या, जाऊया तिथं तरी काय अंतःकरणाला प्रसन्नता देणारं कर्म पाहायला मिळालं तर. कारण जिथे भगवान खेळले बागडले लीला केल्या तिथे भगवत भक्त असतील, ज्ञानी माणसं असतील. आणि म्हणून कुमारानो, मी त्या वृंदावनाच्या ठिकाणी गेलेलो आहे, तर तिथं काय पाहायला मिळालं मला? तत्र आश्चर्य मया दृष्टम श्रूयताम तन्मुनीश्वराः एका तु तरुणी तत्र निषण्णा खिन्न मानसा. एक आश्चर्य पाहायला मिळालं मला. काय? एक तरुण स्त्री आहे, तिच्या पुढ्यात दोन म्हातारे पडलेले आहेत, तिचा चेहरा खिन्न झालेला आहे, दुःखित आहे. आणि वृद्धौ द्रौ पतितो पार्श्वे निस्वसंतावत स्वचैतनौ शुश्रूषन्ति प्रबोधन्ति रुदन्ती च तयोः पुरः. ते पडलेले जे दोन म्हातारे आहेत ना, त्यांना सावध करण्याचा प्रयत्न करत होते. उठा उठा उठा. ते उठत नव्हते, डोळे उघडत नव्हते, ते सावध नाही झाले, मूर्छेत पडलेले आहेत. ते दुःख असह्य होऊन ती तरुण स्त्री रुदन करत होती आणि तिचं सांत्वन करण्यासाठी हजारो सुंदर देवांगणासारख्या स्त्रिया सेवा करत होत्या. रडू नका, रडू नका, सेवा करत होत्या. हे मी लांब होतो, थोडं जवळून पाहिलं, काही अंतरानं गेलो. दृष्ट्वा दुरागत सोहम कौतुकेन तदंतिकम माम दृष्ट्वा चोथिता बाला विह्वलाच्या ब्रवीदवच. लांबून थोडं अंतरानं पाहिलं. मी विचार केला, सगळ्या स्त्रियांचा मेळावा आहे, घोळ काय? आता आपण बोलावं कसं परस्त्रीला, अनोळखी स्त्रीला? आपण जर म्हणालो, हो ताई का रडायला, ते म्हातारे कोण आहेत? ती म्हणली, ए गप, तुला काय करायचंय, काही वाटतं का तुला बायाला बोलायला, एकटा कुठला आलास? म्हणून मी लांबून पाहिलं, काही न चौकशी करता निघालो मी पुढे. आणि ते त्या तरुण स्त्रीनं पाहिलं जी त्या म्हाताऱ्याबद्दल दुःख करत होते. पटकन उठून उभा राहिली, हात जोडले आणि बोलू लागली, बालोवाच भो भो साधो क्षणं तिष्ठ मच्चिंताम अपि नाशय दर्शनं तव लोकस्य सर्वथा अघहरं परम. आवाज दिला मला, भो भो हे साधो, हे साधो, क्षणम तिष्ठ, माझ्यासाठी क्षणभर थांबा. कशासाठी? तर मच्चिंताम अपि नाशय, माझी जी काळजी आहे थोडा वेळ थांबा आणि दूर करा. कारण तुम्हाला पाहिलं ना, पाहिलं कीच माझ्या लक्षात आलं की तुमचं जे दर्शन आहे सर्वथा अघहरम परम, साधूचं दर्शन असंच असतं बाबा. लांबून जरी साधू मी माझ्या नजरेनं पाहिले, अघहरम परम, अघ म्हणजे पाप, पापाचा नाश करण्याची शक्ती संत दर्शनात असते, संत दर्शनात असते. म्हणतो साधू संत उत्सव महात्म्य वर्णन करत असताना की त्या जीवा दिनाला धन्यता दिलेली असते. का तर ज्या दिनी मला संतांचं दर्शन झालंय, पापाचं क्षालन होतंय, दर्शनंत लोकस्य सर्वथा अघहरम परम, संत दर्शन अघ म्हणजे पापाचं हरण करणार असतं. मग पापाचं हरण करणार संत दर्शन ज्या दिवशी मला घडेल ना बाबानो, त्याच्यासारखा दुसरा दिवस कोणता आहे? धन्य दिवस आहे, धन्य दिवस.
धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा.
धन्य आज दिन संत दर्शना, धन्य आज दिन संत दर्शना.
धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा.
धन्य आज दिन संत दर्शना, धन्य आज दिन संत दर्शना.
अनंत जन्मीचा क्षीण गेला, अनंत जन्मीचा क्षीण गेला, क्षीण गेला. मज वाटे त्याचे आलिंगन, मज वाटे त्याचे आलिंगन द्यावे, मज वाटे त्याचे आलिंगन द्यावे.
अनंत जन्मीचा क्षीण गेला, अनंत जन्मीचा क्षीण गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन आलिंगन द्यावे, बलबा ते त्यासी आलिंगन द्यावे.
त्या दिनाला धन्यता का बाबांनो, ज्या दिवशी मला संत भेटतात त्यांचं दर्शन होतं. धन्याजी दीन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा शीण गेला. अरे तद्दर्शनामध्ये जन्म जन्मांतरात मी जे दुःख भोगत आलो, दुःखाचा शीण आला ना, शीण आला ना, थकवा आला ना, दुःख भोगता भोगता ग्लानी आली माझ्या शरीराला, पण त्यांचं दर्शन झालं, मी ग्लानीमुक्त होतो, सर्व थकवा दूर होतो, अनंत जन्मीचा शीण जातो. म्हणून साधूचं दर्शन मला घडलेलं आहे. म्हणून महात्मन दर्शनम तव लोकस्य सर्वथा अघहरम परम. तुमचं दर्शन पापाचं क्षालन करणार आहे. तुम्हाला पाहिलं हे मला कळालं. कोण बोलते? ती स्त्री बोलते, तरुणी बोलते. कोणाला? नारद सांगू लागले, हे बंधुवर्गानो, कुमारांनो, ती स्त्री मी पुढे निघाल्याबरोबर उठून उभा राहिली, आवाज दिला, भो भो चालो. भो भो हे संबोधन आहे, संबोधन आहे. प्रथमा, द्वितीया, तृतीया आपण शिकतो ना संस्कृतमध्ये, शेवटी येतं संबोधन. संबोधन संस्कृतमध्ये त्याला भो म्हणतात आणि मराठीमध्ये हे म्हणतात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हे रामा हे रामा, हरे हे संबोधन, संबोधन. तसं भो हे संबोधन आहे. हे साधो हे साधो, क्षणंतिष्ठ, एक क्षणभर माझ्यासाठी थांबा. मला वाटतं तुमच्या दर्शनाने मी चिंतामुक्त होईल, दुःखमुक्त होईल. आणि मग मी जवळ आलो. त्यांनी बोलल्यावर आता बोलायला हरकत काय, पण अनोळखी माणसाने अनोळखी स्त्रीशी कधी बोलू नाही. उर्मटपणा होईल, उद्धटपणा होईल, असभ्य वर्तन होईल. मी साधू, लांबून काय गर्दा कशाचा, काय दुखायला लागले कोणाचं, चौकशी करावी. दुःख घालण्याचा काही उपाय जर आपल्याकडे असेल तर करावा, जर त्या म्हणल्या तर. पण काही न बोलल्यामुळे मी पुढे चाललो होतो आणि तिने मला आवाज दिला, साथ दिला, महाराज महाराज थांबा, माझ्यासाठी थांबा. आणि मग मी आलो जवळ, विचारलं, हे पहा तुम्ही कोण आहात? क्वासी त्वम क्वा विमौ चेमा, हे पहा तू कोण आहेस? हे म्हातारी पडलेले कोण आहेत? ह्या स्त्रिया कोण आहेत? वददेवी सविस्तारम स्वस्य दुःखस्य कारणम. विस्ताराने सांग, संकोच न बाळका, तुझ्या दुःखाचं कारण काय आहे? रडून रडून तुझे चेहरे लाल, डोळे लाल झालेत. ह्या स्त्रिया कोण आहेत? आधी करून चौकशी मी त्यांच्याशी केली, बोललो. नारद सांगू लागले. ही कथा सूतजी शौनकादिकाला सांगू लागले.
आणि मग ती स्त्री बोलू लागलेली आहे, बालोवाच.